भगवान श्री गणेश यांना प्रथम पुजनाचा मान कसा मिळाला याची एक छोटीशी कथा आपण ऐकूया. एकदा नारद मुनी कैलास पर्वतावर येतात आणि भगवान शिव शंकर आणि माता पार्वती यांना एक चमत्कारी फळ देतात. ते फळ जो खाईल तो परमज्ञानी आणि त्याला अमरत्व प्राप्त होईल, असं हे चमत्कारी फळ होतं. मग शिवशंकर आणि माता पार्वती हे विचार करतात की हे फळ आपल्या मुलांना म्हणजे कार्तिकेला आणि श्री गणेशला आपण खायला देऊ. मग श्री गणेश आणि कार्तिके यांना ते बोलून घेतात, कारण फळ तर एक होतं आणि दोन मुलगे होते. मग ते फळ कोणाला द्यायचं? मग ते फळ ज्याला मिळेल की तो एक पैज लावतात, एक शर्यत लावतात. काय शर्यत होते? तर जो कोणी पृथ्वीला 3 प्रदक्षिणा पूर्ण करेल त्याला हे चमत्कारी फळ त्याला मिळेल आणि हे फळ जो खाईल तो अमरत्व प्राप्त करेल आणि परमज्ञानी होईल. मग कार्तिकेय या शर्यतीसाठी तयार होतो, श्री गणेशी या परीक्षेसाठी तयार होतात. ठरल्याप्रमाणे कार्तिकेय आपलं वाहन मोरावर बसून पृथ्वीची 3 प्रदक्षिणा करण्यासाठी निघून जातात आणि श्री गणेश त्याच ठिकाणी हात जोडून उभे राहतात. सर्व देवांना आश्चर्य वाटतं की कार्तिकेय स्वामी निघून गेलेले आहेत पृथ्वीच्या प्रदक्षिणेसाठी आणि मात्र श्री गणेश प्रभू याच ठिकाणी उभे आहेत. मग श्री गणेशांना सर्व देवलोक आठवण देतात की श्री गणेश, आपण ही पृथ्वीची प्रदक्षिणा करण्यासाठी निघून जावे. तर श्री गणेश काहीही न बोलता हात जोडून ज्या ठिकाणी प्रभू शंकर बसलेले असतात आणि माता पार्वती ज्या आसनावर बसलेले असतात त्या ठिकाणी श्री प्रभू गणेश येतात आणि प्रभू भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांना 3 प्रदक्षिणा घालतात. 3 प्रदक्षिणा घातल्यानंतर ते विचारतात की तुला तर पृथ्वीची प्रदक्षिणा करण्यासाठी जायचं होतं, तू तर आम्हालाच 3 प्रदक्षिणा केल्यास. तेव्हा ते प्रभू श्री गणेश भगवान शिवशंकरांना म्हणतात आणि माता पार्वतीला म्हणतात की माझं सारं विश्व माझ्या माता आणि पित्याच्या चरणाजवळ आहे, म्हणून सारं विश्वच माझ्या जर माता पितांच्या चरणी असेल तर माझ्या माता पितांनाच मी 3 प्रदक्षिणा पूर्ण केलेल्या आहेत. जणू त्या प्रदक्षिणा साऱ्या विश्वाला, सर्व पृथ्वीला पूर्ण झाल्यासारखे आहेत. म्हणून या 3 प्रदक्षिणा मी माझ्या माता पितांनाच सारं विश्व समजून पूर्ण केलं आहे. थोड्या वेळाने कार्तिकेय स्वामी तिथे येतात आणि म्हणतात की पृथ्वीच्या 3 प्रदक्षिणा मी पूर्ण केलेल्या आहेत, तर ते चमत्कारी फळ मला मिळायला हवं. श्री गणेश तर प्रदक्षिणा करण्यासाठी सुद्धा गेलेलं नाही, तर मी या शर्यतीमध्ये विजयी झालेलो आहे, तर ते चमत्कारी फळ मला मिळायला हवं. तर भगवान शिवशंकर म्हणतात की कार्तिकेय, श्री गणेश यांनी आमच्या चरणावरच सारं विश्व मानलंय आणि आम्हालाच त्यांनी सारं विश्व समजून, पृथ्वी समजून आम्हालाच त्यांनी प्रदक्षिणा 3 मारलेले आहेत. ही बुद्धीचं कौशल्य श्री गणेशांनी दाखवलेलं आहे आणि सारं विश्व माता पिताच्या चरणावरच आहे हे त्यांनी दाखवून दिलंय. म्हणून बुद्धीचं या ठिकाणी कौशल्य श्री गणेशांनी दाखवलंय, म्हणून या शर्यतीचा विजयी श्री गणेश झालेला आहे आणि म्हणून हे चमत्कारी फळ श्री गणेश याला दिलं जाईल. आणि प्रभू शिवशंकर पुढेही असे म्हणतात की या पृथ्वी तळावर साऱ्या जगतामध्ये कोणतंही शुभकार्य असेल त्या वेळेला प्रथम श्री गणेशाचंच पूजन केलं जाईल, तरच तुमचं कार्य, कोणतंही कार्य मार्गी लागेल. म्हणून आजही कोणतंही शुभकार्य करण्यापूर्वी श्री गणेशाचं पूजन केलं जातं. तर तेव्हापासून भगवान शिवशंकरांनी सांगितल्याप्रमाणे कोणतंही शुभकार्यास श्री गणेशाला प्रथम वंदिलं जातं. अशा प्रकारे ही कथा तुम्हाला मी छोटीशी कथा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. Thank you.